हाच आणला पाहिजे किंवा तोच आणला पाहिजे असं नाही आहे. जो चाळीस रुपये किलो किंवा
असं चालू
नाहीतर काय होतं, पराठ्याला पण तूपच लावलं जातं, कारण या ब्रशमुळे. तेलाचं भांडं आहे माझ्याजवळ, ती ते छोटे किडे असतात ना, ते अजूनही आहे.
पण
आता पावसाळा गेला ना. हाय एव्हरीवन, आणि सगळ्यांचं आपल्या या नवीन व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज माझं रुटीन चालू झालं आहे आणि आज मी खरंच खूप खुश आहे. कसं आहे ना, आपल्याला थोडासा आराम, सुट्ट्या आवडतात, पण त्या जर जास्त झाल्या ना तर खरंच अंगी थोडासा आळस आणि कुठेतरी ना एक रुटीन बिघडल्यासारखं वाटतं. आणि मी खूप दिवसापासनं याच दिवसाची वाट पाहत होती, असं वाटतं महिनाभर झालाय. I think अठरापासनं रियांशला सुट्ट्या लागल्या आणि आज तीस तारीख आहे, पण असं वाटतंय की महिनाभर झालाय. मस्त झोपा काढणं चालू आहे, सकाळी आठ नऊ वाजता उठणं चालू आहे आणि रुटीनचं सगळे बारा वाजले आहेत. पण आता रुटीन सुरू झालं आहे ना, बघा आजचा पहिला दिवस आहे आणि आज मी मस्त जिमला जाऊन आले. ॲक्च्युली मी खूप अशी काही हेवी एक्सरसाइज केली नाही आहे, अश्विनसोबतच गेले होते, पण मी जरा लवकर आले आणि त्यांचं जिम अजूनही चालू आहे. पण मला ना आजच्या दिवसापासूनच सुरुवात करायची होती. भलेही मी लाईट एक्सरसाइज केली, खूप हेवी असं मला आज करायचं नव्हतं, पण चला म्हटलं लवकर झालेलं आहे, सुरुवात करूया, म्हणून मी लवकर जाऊन आले. आणि आता घरातली कामं आहेत ती करायची आहे. सगळ्यात आधी मी केसांना तेल लावून घेते. मला आज हेअर वॉश करायचा आहे, त्यानंतर बरीचशी कामं आहेत माझ्या आज डोक्यात. तर चला मग आजच्या माझ्या रुटीनची सुरुवात करते आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माझ्या ना दोन्हीही बाल्कनीमध्ये प्लांट्स आहेत. या बाल्कनीत जरा जास्त आहे कारण इकडे ऊन पडतं, पण ज्या झाडांना उन्हाची गरज नसते ना ते मी काही तिकडे ठेवले होते, तर तिकडे अजिबात ग्रोथच होत नाही, म्हणजे प्लांट्स सुकून जातात किंवा काय माहिती का ते खराब होऊन जातात. आता हे झीझी प्लांट आहे ते मी तिकडे ठेवलं होतं, तर दोन त्याचे जे प्लांट आहे ते सुकले आणि आता इकडे आणून ठेवलं, काहीच दिवस झाले आहेत, तर त्याला एक नवीन कोंब आलेला दिसतोय. असे बरेच प्लांट आहे, स्पायडर प्लांट, स्नेक प्लांट, ज्यांना उन्हाची अजिबातच गरज नव्हती, पण इकडे आल्यानंतर काय माहिती का ते खूप जास्त लवकर ग्रो करतायत. असं वाटतं की सगळे प्लांट इकडे आणून ठेवावे, फक्त तिथे मनी प्लांट आहे ते छान ग्रो करताय. आणि एक खूप वर्षापासून माझं ना एक अजवाईंचं झाड आहे, रियांश तीन वर्षाचा होता तेव्हा हळदी कुंकाच्या वेळी त्याच्या शाळेत मला ते मिळालं होतं आणि अजूनही ते आहे. आणि म्हणूनच मला कधी कधी वाटतं की सगळे प्लांट्स इकडे आणावेत, पण काय ना सुनी बाल्कनी मलाच आवडत नाही, असं वाटतं थोडे तरी प्लांट्स असले पाहिजेत, म्हणून आहेत जिथे ते वाढतायत ना तिथेच राहू देते आणि बाकीचे सगळे इकडे आणून ठेवते. आता काल भाजी मंडईत गेलो होतो तर तिकडून भरपूर अशा भाज्या, मिरची, आलं सगळं घेऊन आले आणि रात्रीच स्वच्छ धुवून ते डायनिंगवर असं पसरवून ठेवलं होतं. आता सगळं मस्त ड्राय झालेलं आहे आणि काही भाज्या ज्या भाजी मंडईत महाग मिळत होता ना, त्या मी ऑनलाईन ऑर्डर केलं, जसं की लौकी आणि भेंडी. बाकीचं सगळं जे आहे ते आता फ्रीजमध्ये ठेवून देते आणि सगळं सेट करते. तर आज मस्त वांग्याचं भरीत, भरीत नाही आहे ॲक्च्युली, चोखा आहे आणि याच्यासोबत ना मला भाकरी पाहिजे असतात, पण ज्वारीचं पीठ खूप दिवसापासून संपलंय आणि ते काही आणणं झालं नाही, कारण आणल्यानंतर ना लगेचच ज्वारी निवडावी लागते आणि मग ती चक्कीवर पण लगेच टाकली ना की जरा बरं पडतं. तर आता मी मला जायचंच आहे बाहेर, ॲक्च्युली मला ना इडली बनवायची आहे, त्यासाठी मी वेगळा राईस आणत असते. आता माझं राईसचं हाच आणला पाहिजे किंवा तोच आणला पाहिजे असं नाही आहे. जो चाळीस रुपये किलो किंवा पंचेचाळीस रुपये किलो असतो ना, मला त्याचं नावही माहिती नाही, तो मी घेऊन येते. एरवी मी वडा कोलम, सुरती कोलम आणि एक बासमती तांदूळ वापरत असते, पण त्यासाठी मी असा थोडासा स्वस्तवाला राईस घेऊन येते. आता नेमका कोणता वापरायचा हे पण मला माहीत नाही, कारण इडली जशी बनायची आहे माझी तशीच बनते. पण जर तुम्हाला माहीत असेल की कोणत्या तांदळाने, इंद्रायणी की काय, मला खरंच कन्फ्युजन आहे त्याच्यामध्ये, इंद्रायणीने चांगला बनतो की जास्त चिकट बनतो, I am confuse. जर तुम्हाला माहिती असेल की कोणता तांदळाची इडली आहे ती छान बनते, तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की त्याचं नाव सांगा. आणि जरा जास्तच उशीर झाला, मी ना टॉयलेट, बाथरूम, वॉश बेसिन सगळं क्लीन करून घेतलं आणि इडलीचा प्लॅन जो आहे तो पण उद्यासाठीच आहे. उद्या म्हटलं सगळ्यांना बोलवते. आणि माझं स्पेशली असं आहे की घर तर ठीकठाक असतं, थोडंफार पसारा नाही म्हणता येणार, पण थोडाफार गोष्टी असतात, कोणी येणार असेल किंवा आपलं पण एरवी. पण मला असं वाटतं जर कोणी आपल्या घरी येणार असेल ना तर ॲटलिस्ट आपलं टॉयलेट बाथरूम जरा स्वच्छ असलं पाहिजे. कारण मी पण जेव्हा दुसऱ्यांकडे जाते ना तेव्हा माझा ओ सी डी नाही, पण तरी असं एक वाटतं की नाही, नीटनेटकं पाहिजे आहे, जरी आपल्या घरचेच लोकं असतील तरी पण. आणि तसं क्लीन असतं, पण आज मला हेअर वॉश करायचाच होता म्हणून एकदा परत सगळं क्लीन करून घेतलं. आता पटकन स्वयंपाक बनवते, खूप जास्त वेळ नाही लागत. मी कांदा कट करून घेतलाय, त्यामध्ये आलं घातलंय, आता फक्त मिरची, पेरू खाणं माझं चालू आहे. पटकन दा डाळीला तडका दिला की माझा पंधरा मिनिटात स्वयंपाक होणार आहे. त्यानंतर मग मी तांदूळ आणायला जाते आणि उडदाची डाळ पण झाली तर ती पण जास्तीचीच घेऊन येईल. तर चला पटकन करते. ज्वारी आणायची का मी आता अश्विनला विचारते, कारण असं काही असेल ना मोठं हेवी थोडंसं, तसंही गाडीवरच आणता येतं, पण तरी अश्विन लागतात मला सोबत. जसं काही कामांसाठी मी त्यांना सोबत लागते तसंच काही कामांसाठी ते मला सोबत लागतात, जरी गरज नसली तरी. बघू आता ज्वारी आणायची की नाही. बाकी फ्रूट्स आणि मेन तांदूळ डाळ मी आणायला चालली आहे.
आता खरं सांगू, तांदूळ कुठले घ्यायचे, तेल कोणतं वापरायचं हे फुल्ली ना अश्विनचं डिसिजन असतं आणि त्यांना बरोबर कळतं आणि ते जे घेतात त्यामध्ये मी ॲग्री असते. आणि मला आणायचंच असलं तर एकतर मी सुरती कोलम किंवा वडा कोलम घेऊन येते. आणि आत्ता म्हटलं की इडलीसाठी कोणते तांदूळ वापरायचे तर ते काही मला माहिती नाही आहे. मी जो नॉर्मल जो स्वस्त असतो ना तो तांदूळ वापरते. आता मी तिथे एकीला विचारलं की इडलीसाठी तुम्ही कोणता तांदूळ वापरता, तर ती मला म्हणाली की अरे या रिलायन्समध्येच आहे की इडलीचा एक तांदूळ, तो तुम्ही घेऊन जा, तो छान आहे. मग तो घेतला आणि ती मला म्हणाली जर हा घ्यायचा नसेल ना तर नेहमी असा जाड तांदूळ असतो ना तो घ्यायचा. आता जाड तांदूळामध्ये परत इथे बघा परिमल आणि इंद्रायणी तांदूळ आहे. आता इंद्रायणीचं मला खूप कन्फ्युजन होतं, त्यांनी इडली चिकट होते की चांगली बनते, माझ्या डोक्यातच ते येत नव्हतं. फायनली मी ते इडलीचं ते इडली राईस होता तो घेतला आणि एक परिमल तांदूळ पण घेतला. दोन्ही याची इडली मी ट्राय करून बघणार आहे. सगळी शॉपिंग झाल्यानंतर मी वरच्या सेक्शनमध्ये आले. माझा सगळा स्वयंपाक झाला होता. म्हटलं चला जर आपल्यासाठी टॉप मिळतं का बघूया. टॉप तर सोडाच, मी परत जीन्स आणि हे एक टी शर्ट आहे ना ते ट्राय करून बघितलं. टी शर्ट्सच मला जास्त आवडतात टॉपपेक्षा, का कारण टी शर्ट्स या नवीन आहेत तोपर्यंत बाहेर पण घालता येतात आणि जुन्या झाल्या की मग त्या घरी पण वापरायला काढता येतात म्हणून.
आता वरच्या सेक्शनमध्ये जाणं ना, म्हणजे कपड्यांच्या सेक्शनमध्ये जाणं खरंच टाइमपास असतो आणि तोच टाइमपास मी आज केला. माझं सगळं लवकर झालं होतं म्हणून. पण आता सगळ्यात आधी आल्यानंतर पाच वाटी तांदूळ आणि दीड वाटी मी उडदाची डाळ घेतली. दीड वाटीपेक्षा थोडीशी जास्त घेतली आणि त्यामध्ये मेथीदाणे. दीड वाजलेत जवळपास. मी किती वाजता गेली होती? साडेबाराच्या आसपास मी गेली असेल, पण ठीक आहे. त्यातलं त्यात हे आणखी मी एक आणलं आहे, हे मला खूप उपयोगात पडतंय आणि म्हटलं की एक तेलासाठी पण पाहिजे, नाहीतर काय होतं पराठ्याला पण तूपच लावलं जातं कारण या ब्रशमुळे. तेलाचं भांडं आहे माझ्याजवळ, पण तरी हे आहे एक तेलाचं, ज्यामध्ये ना असं उरलेलं तेल असतं ना ते मी काढून ठेवते. पण यामध्ये असं तेल काढून ठेवलं की पराठ्यांना लावायला किंवा मग ऑमलेट करतो त्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. तर हे एक परत घेऊन आली आहे. छान आहे, हे ऑनलाईन पण मिळतं. ऑनलाईन थोडंसं महाग आहे, तुम्ही डीमार्टमध्ये शोधा किंवा मग रिलायन्समध्ये शोधा. आणि इथे नसेल मिळ नसेल मिळत ना तर online I think one nine nine की टू हंड्रेडचं, म्हणजे तेच वन नाईन नाईनचं असं काहीतरी आहे. हे मला इथे नाईंटी नाईन रुपीजला मिळालं. जर शोधून मिळत असेल तर आणा, नाहीतर मी टॅग केलेला आहे प्रोडक्ट, तिथून पण तुम्ही घेऊ शकता. चला आता पहिले हे भिजत टाकते, म्हणजे हे माझं काम झालं उद्यासाठीचं. तुला चपाती पाहिजे असेल तर सांग. हा, तर जे फ्रूट्स आणले आहेत ते स्वच्छ धुवून ठेवले. फ्रूट्स म्हणजे काय जास्त नाही आणले, पेरूच जास्त आणले, कारण आमच्या तिघांनाही जास्त पेरूच खावेसे वाटतात. ॲपलही खायची काही इच्छा होत नाही आणि केळी असतात आणि पेरू जास्त असतात. बाकीचं अनार किंवा सीताफळ हे कधीतरी येतं, तेव्हाच्या तेव्हा संपतं. आणि मला असं वाटतंय ना की मस्त अशी एखादी फ्रूट बास्केट घ्यावी जी छानही दिसेल आणि अशी मस्त डायनिंगवर ठेवता येईल. पण सध्या ना पावसाळ्याचं म्हणजे पाऊस आणखी म्हणेल की पावसाबद्दल बोलते, मला पावसाबद्दल नाही बोलायचं आहे, पण ती ते छोटे किडे असतात ना ते अजूनही आहे. आता पावसाळा गेला ना की मग ते छोट्या किड्यांचं प्रमाणही कमी होतं, पण तरी मला मस्त एक फ्रूट बास्केट घ्यायची आहे. आणि त्यानंतर असं वाटतं की एक एक बास्केट पण घ्यायची, कारण कधी कधी असं होऊन जातं की जसं मी सांगत असते की सकाळचा ऑलमोस्ट ब्रेकफास्ट आमचा बॉइल्ड एग असतं किंवा एगचा प्रकार असतो, तर ठेवायचा प्रॉब्लेम होतो, कारण बारा अंड्यांचाच ट्रे आहे जो फ्रीजसोबत येतो तोच. तर मला असं वाटतं की त्याचा पण एक एक्स्ट्रा ट्रे घ्यावा, म्हणजे मिनिमम दोन डझन अंडी तरी आली पाहिजे. बघू, दोन्हीही एकदमच ऑर्डर करेल आणि आल्यानंतर मग तर मी तुमच्याशी शेअर करतेच. आता मिरच्या आणि हे आलं मस्त सुकलेलं आहे. आलं मी तसंही धुवून ठेवत असते आणि सुकायला थोडा एक दिवस लागतोच. काल रात्री धुवून ठेवलेलं, आता मस्त स्वच्छ झालं म्हणजे लगेचच्या लगेच वापरता येतं. आणि मिरच्याचं पण तसंच आहे. ॲक्च्युली मिरच्या ना अशा देठ काढून ठेवायला पाहिजे, पण हे ॲक्च्युली काम ना अश्विनचं आहे आणि ते करतात ना, त्यामुळे मला याची सवयच नाही आहे, म्हणून मी अजिबात करत नाही आहे. नाही त्यांनी केलं ना तर तशाच मिरच्या राहतात, पण मी काही हे काम करत नाही. त्यांना वाटलं तर ते डब्बा काढतात आणि त्याची देठ देठ तोडून ठेवतात. आता मघाशी त्यांना काही वेळ नव्हता, पण संध्याकाळी जर डब्बा ठेवला समोर तर दहा मिनिटात हे काम होऊन जाईल. दहा मिनिटं पण नाही लागत, पाच मिनिटात. आता रियांश आला आहे, त्याचा पहिला दिवसच असल्यासारखा वाटतोय मला शाळेचा. तुला कसं वाटलं?
हम्म मला पण पहिल्या दिवसच वाटलं असं.
पहिला दिवसच वाटलं तुला पण? काय खोटा बोलतो रे, असं का वाटलं तुला पहिला दिवसच?
खरंच. ते कारण एवढ्या दिवसांनी जात होतो.
एवढ्या दिवसांनी गेलो म्हणून त्याला पण पहिल्या दिवसासारखंच वाटलं. तर आज खूप दिवसानंतर सकाळी उठली होती सहा वाजता, सहा सव्वा सहा वाजता. तर म्हटलं जरासं आता आराम करते, व्हिडिओ परत मी संध्याकाळी चालू कले करेल. मला ना त्याचा जो सेक्शन आहे स्टडी टेबल आणि त्याच्यावरचं जे स्टोरेज आहे ना ते जरा व्यवस्थित करायचं आहे. म्हणजे असं वाटतं की हाफ सेमिस्टर आत्ताच चालू झालं आहे, तर मागच्या ज्या बुक्स आहे जुन्या ज्याचं काही आता काम नाही आहे तर त्या मी वरच्या साईडनी ठेवून देते आणि आत्ता जे लागणार आहे ना तेच फक्त त्याच्या टेबलवर ठेवते. तू करशील ना माझी मदत?
हो.
ठीक आहे. होमवर्क मिळाला?
हो.
चला मग हे झालंय आता आवरून. तुला पेरू खावासं वाटलं तर खाशील, मी थोडीशी पडते आता. बघ मस्त पेरू आणलाय रियांश, मला खूप आवडलं. हे बघ किती मस्त आहे, दिसायलाच सुंदर दिसतं.
हा, दे दे दे.
पहिले जेवून घे, दिस दिसायलाच एकदम सुंदर आहेत पेरू. <laughs> पुस.
तसं तर रियांशला रोज एकच तास टी व्ही मिळतो, दहा पंधरा मिनटं इकडे तिकडे होतात. पण आता संध्याकाळचं पण ना त्याचं कधी कधी चालू असतं की मला टी व्ही बघायची आहे. टी व्ही बघायला देते मी, पण जे तो नेहमी बघतो ना, काहीतरी गेम्सचं बघतो किंवा आहेत त्याच्या कार्टून्स सी काहीतरी ते बघत असतो. पण ते न बघता जर आर्ट अँड क्राफ्ट बघत असशील तर मी त्याला अलाव करते, ते पण अर्धा तास, अर्धा तासाचा पण दहा पंधरा मिनटं एक्सटेंड झालाच म्हणून समजा. तेच त्याचं चालू होतं. क्राफ्ट तो बघतो, त्याला आवडतंही, कधी कधी छान बनतात, पण कधी कधी तासभर घालवल्यानंतरही वेळ वाया गेलाय असं त्याला पण वाटतं कधी कधी. आज तसंच झालं. त्याला म्हटलं होतं की थोडीशी माझी मदत कर, तर तो मदतीसाठी तर काही येणार नाही आहे, त्याचं अजूनही क्राफ्ट चालूच आहे. मग म्हटलं जाऊ दे, संध्याकाळ झालेली आहे आणि आणखी जास्त उशीर केला तर माझंही हे काम राहून जाईल, म्हणून मीच ते पुसायला घेतलं. इतका कचरा असतो ना, खरंच सांगते, मुलांचं का असं असतं काय माहिती, त्यांना बरेच कमी असतात मुलं अशी ज्यांना एकदम नीटनेटकं कपडे म्हणा किंवा आपल्या वस्तू म्हणा छान अशा सांभाळून ठेवायच्या, नीटनेटकं ठेवायचं. रियांश तर तरी असं नाही आहे, त्याच्या टेबलवर कचरा असतो आणि उगाचच ना पेनाने रंगवलेलं असतं, स्केच पेननी रंगवलेलं असतं, कधी कधी पेन्सिलचे डाग, आणि ते निघता निघत नव्हते. शेवटी मला ती ताराची घासणी आणावी लागली. असं वाटत होतं स्क्रॅचेस पडतील, पण म्हटलं जाऊ दे, स्क्रॅचेस तर स्क्रॅचेस, आता मी ताराच्या घासणीनेच घासते. आणि अक्षरशः ते घासून घासून खरंच भीती पण वाटते स्क्रॅचेस पडेल, नाहीतर मलाच ओरडा मिळेल की एवढं कशाला घासलं स्क्रॅचेस पडेपर्यंत. म्हणजे दोन्हीकडून आपलीच हे होते, ते स्वच्छही करायचं आणि स्क्रॅचेस पण पडले नाही पाहिजे. तरी हळूवार मी सगळं स्वच्छ केलंय. आणि बुक्स आता काही मी ठेवणार नाही आहे, टेबल त्याला मोकळा करून दिलेला आहे बघा, एकदम क्लीन झालेला आहे, सगळे डाग होते ते निघाले, तरी पण पेन्सिलचे जे काही मार्किंग आहे ते काही निघत नव्हते. फायनली आता बुक्स सेटिंगचं काम मी त्याच्याकडे दिलेलं आहे. आणि त्यानंतर जे सकाळी डाळ आणि तांदूळ सोक करत ठेवले होते ना, म्हटलं आता ते मिक्सरमधून काढून घेते. मगाशी मी पाचच वाट्या टाकल्या होत्या, पण असं वाटलं की पाच वाट्यांचं जर कमी पडलं तर तसं ते खूप फर्मेंट होतं किंवा जास्त होतं, पण तरीही कमी पडल्यापेक्षा एक वेळ जास्त झालं तर आपण पुढे ते वापरू शकतो. कारण मलाही इडली, डोसा, उत्तप्पा सगळं माझं एक एक चालू असतं, म्हणून सात वाट्या टाकल्या आणि त्यानंतर मग उडदाची डाळही त्यानुसार टाकली. आता रात्रीच्या वेळी म्हटलं मिक्सरमधून काढून घेते, म्हणजे छान फर्मेंट होईल आणि अशा मोठ्या पातेलामध्येच ठेवलं म्हणजे दोन तीन भांडे ठेवायची गरज नाही. आता मटकीचे डोसे बनवायचं आजचं खरं तर प्लॅनिंग होतं आणि मस्त स्प्राउट्सही आलेलं आहे, पण दोन दिवस सक्सेस झालं. त्यानंतर म्हटलं मटकी मोठ हे ना रात्रीच्या वेळी थोडंसं जड वाटतं, एखादी वेळी मध्ये गॅप पण झाली पाहिजे, म्हणून जो स्वयंपाक होता सकाळचा, डाळ होती त्याला तडका दिला आणि चपात्या बनवल्या, ते जेवलं. बाहेर पडलं होतं तर काय माहिती का,
खूप दिवसापासून पाणीपुरी खायची इच्छा होती, मग म्हटलं जाऊ द्या, आजचा मनावरचा ताबा सोडला आणि रियांशनी आणि मीच पाणीपुरी खाल्ली. अश्विन खूप स्ट्रिक्ट आहे, काय माहिती का कसे करतात ते, पण माझ्याकडून काही होत नाही एवढा स्ट्रिक्टपणा की जेवण झाल्यानंतर मग दहा वाजता हे नाही खायचं. इच्छा झाली ना की मी खाऊन घेते. मस्त वॉक करून आलो, थोडं सामान घ्यायचं होतं रियांशसाठी, म्हणजे त्याच्या स्कूल रिलेटेड, ते सामान घेतलं. आणि घरी आल्यानंतर जे फ्रूट्स आणले आहेत, अनार आणले आहेत स्पेशली, त्याचे दाणे मी काढून ठेवते आणि टी व्ही बघत बघत हे पण काम होऊन जाईल. आता घरातल्या आतमध्ये ज्या माळा लावल्या होत्या ना, त्या सगळ्या काढल्या आहेत. बाहेरच्याही माळा मी उद्याच्या दिवसात काढून घेईल आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये कोण कोण येणार आहे हे तुम्हाला उद्याच कळेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि हो, हाईप करायला विसरू नका. बाय.